नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Mazi dairy या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघणार आहोत प्रत्येक गृहिणीसाठी किचन टिप्स. नंबर एक, पनीर खाल्ल्यामुळे आपली स्मरणशक्ती सुधारते. पनीरमधील व्हिटॅमिन बी आपली मेमरी वाढवते. आठवड्यातून दोनदा तरी पनीरची भाजी किंवा पनीरचे वेगवेगळे पदार्थ खावेत. नंबर दोन, बडीशेप आणि खडीसाखर खाल्ल्याने आपले वजन कमी होते, सोबतच हृदयाच्या आजारापासून आपले संरक्षण होते. नंबर तीन, गर्भवती महिलांनी सफरचंद खाल्ल्याने बाळाचे आरोग्य चांगले राहते, बाळाचे वजनही वाढते, बाळ गुटगुटीत होते. नंबर चार, रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की खूप जास्त ताप असेल तर हिंग खावे, त्यामुळे ताप लवकर कमी होण्यास मदत होते. नंबर पाच, रोज दुपारी आणि संध्याकाळी जेवण केल्यानंतर गूळ खावा, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, गॅसची समस्या होत नाही. नंबर सहा, सकाळी उठल्यावर तोंडात पाण्याचा गुळणा धरून डोळ्यावर पाणी शिंपडा, डोळे स्वच्छ होतील व नजरही वाढते. नंबर सात, झपाट्याने वजन कमी करायचे असल्यास भिजवलेले मूग, मूग डाळ, मोड आलेले मूग सकाळी नाश्त्यामध्ये खा किंवा मुगांचा एखादा पौष्टिक पदार्थ तयार करूनही तुम्ही खाऊ शकता. मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे आपले वजन झपाट्याने कमी होते व आपल्या शरीरात पाहिजे ते पोषक घटकही मिळतात. नंबर आठ, रोज सकाळी मनुके खाल्ल्याने आपल्या शरीराला ताकद मिळते, शरीरातील थकवा हळूहळू कमी होण्यास मदत होते. नंबर नऊ, जेवण केल्यानंतर शरीरातील रक्तप्रवाह थोडा कमी होतो, त्यामुळे जेवण केल्यानंतर आपल्याला झोप येऊ लागते, म्हणून दुपारी जेवण केल्यानंतर थोडासा आराम करावा.
नंबर दहा, सकाळी उशिरा उठणाऱ्या व्यक्तींच्या मेंदूच्या नसा कमजोर होऊ लागतात आणि शरीरात आळस निर्माण होतो. म्हणून लवकर उठण्याचा प्रयत्न करावा तर कुठलेही काम पटापट होतात आणि काम पटापट झाले की आपल्या डोक्यावरचा ताण हलका होतो आणि फ्रेशही वाटते. नंबर अकरा, जर तुम्हाला अचानक थंडी वाजायला लागली तर थोडे कोमट पाणी प्यावे किंवा मस्त गरमागरम आलं घालून केलेला चहा प्यावा. तुमची थंडी चुटकीसरशी गायब होणार. नंबर बारा, नखावरती नारळाच्या तेलाने मालिश केल्याने डोळ्याची नजर वाढते. नंबर तेरा, रोज दुधासोबत सात ते आठ मनुके उकळून ते दूध पिल्याने शरीरातील पोषक घटकांची कमतरता होत नाही, तसेच अनेक आजारांपासून आपण दूर राहू शकतो. मनुके खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि ताणतणावापासूनही आराम मिळतो. नंबर चौदा, कोणताही आंबट पदार्थ वस्तू खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका, त्यामुळे पोटामध्ये सूज येऊ शकते. नंबर पंधरा, जर तुम्हाला कमजोरी, थकवा वाटत असेल तर गूळ खावा किंवा फक्त गोड गूळ खावासा वाटत नाही तर गूळ आणि शेंगदाणे खावे. नंबर सोळा, ज्या महिला उपवासाला साबुदाणा खात नाहीत त्यांनी थोडासा गूळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आणि गूळ आणि शेंगदाणे एकत्र मिक्सरला बारीक करून घ्यावे. साधारण दोन छोटे लाडू होतील असे लाडू बांधा किंवा तसेही खाल्ले तरी चालते, तरीही पोट भरते आणि आपल्या शरीराला पाहिजे ते पोषक घटकही मिळतात. नंबर सतरा, पुदिन्याची चटणी खाल्ल्याने शरीरामधील थकवा कमी होतो. नंबर अठरा, ज्या व्यक्तींना जेवण केल्यानंतर आंबट ढेकर येतात त्यांनी दुपारच्या जेवणामध्ये कांदा, लिंबू खावा, त्यामुळे जेवण व्यवस्थित पचन होते.
नंबर एकोणावीस. ज्या महिला रात्री झोपताना एक ग्लास दुधामध्ये एक चमचा मध टाकून पितात त्यांच्या चेहऱ्यावर स्किनचा कोणताही प्रॉब्लेम होत नाही. त्यांची स्किन चमकदार आणि लुकलुकीत होते. नंबर वीस. झाडू कधीच उभा करून ठेवू नका, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत नाही, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर एकवीस. प्रत्येक महिलांनी झोपताना आपला चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुवून चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून झोपावे, त्यामुळे सकाळी चेहरा मऊ होतो. ही सवय रोजच ठेवायची, त्यामुळे चेहऱ्यामध्ये नक्कीच फरक जाणवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत नवनवीन ट्रिक्ससोबत. धन्यवाद.